परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 4 जानेवारी. परमार्थाचा पाया. परमार्थामध्ये साधनेला अतिशय महत्त्व आहे. साधना म्हणजे ज्ञानप्राप्तीसाठी अनुसरण्याचा मार्ग. साधनासुद्धा अनेक प्रकारच्या आहेत. नारद महर्षींनी परमात्म प्राप्तीसाठी नवविधा भक्ती सांगितली आहे. श्रवणम कीर्तनम विष्णोस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. यामध्ये सर्व साधनांचा समावेश सहजच आला आहे. सद्गुरू त्यांच्याकडे आत्मज्ञान प्राप्तीच्या इच्छेने शरण आलेल्या शिष्याला मोठ्या कृपाळूपणे ज्ञानाचा उपदेश करतात. तत्त्वम असी म्हणजे तेच तू आहेस. तेच म्हणजे काय तर ब्रह्म. तू भगवंत स्वरूपच आहेस. तू सुखदुःखांपेक्षा जन्ममृत्यूपासून वेगळा असा सत्यस्वरूप, आनंद स्वरूप आहेस. तू देह मनबुद्धीपेक्षा अत्यंत अलिप्त असा सच्चिदानंद परमात्माच आहेस. सद्गुरूंनी इतके सगळे जरी सांगितले तरी शिष्याच्या लगेच ते पचनी पडत नाही, कारण त्याचा तो अनुभव नसतो. जसे साखर गोड आहे हे कितीही वर्णन करून सांगितले तरी त्याचा उपयोग नसतो, पण चिमूटभर साखरच खायला दिली तर मात्र लगेच कळते. पण आत्मानुभव हा कोणत्याही दृश्य विषयाचा अनुभव असावा तसा सोपा नाही. तो यावा म्हणून काही तयारी लागते. आपली देह मनबुद्धी निर्मळ व्हावी लागते. त्याकरिता उपाय म्हणजे युक्त आहार विहाराने शरीर शुद्ध ठेवणे, मनबुद्धीचे खळमळ दूर करणे. त्यासाठी निष्काम कर्म, dhyan, naam, श्रवण, मनन इत्यादी जी काही साधनेची कर्मे सांगितली आहेत ती मोठ्या प्रेमाने व निष्ठेने करणे म्हणजे साधना. सद्गुरुमुखातून श्रवण ही प्रथम साधना आहे. श्रवण अत्यंत श्रद्धेने तसेच आत्मदर्शनाने जीवन परिपूर्ण करायचे आहे अशा भावाने साधकाने अगदी सातत्याने केले पाहिजे.
नामस्मरणाची साधना ही महत्त्वाची आहे. आपण परमात्म स्वरूपाशी एकरूपता साधायची आहे या निश्चयाने naam घेत राहावे. साधना जर योग्य मार्गाने चालली असेल तर त्याचा परिणाम आपल्या आचरणात दिसणे आवश्यक आहे. साधना काय करते तर मन आधी निर्मळ अनहंकारी करते, बुद्धी अधिक सूक्ष्म करते. आपला अहंकार विसरायला लावून तो गुरुचरणी समर्पित करायला शिकवते. ध्यानकाली आपल्या देहमनबुद्धीकडे, त्या संबंधित वृत्तींकडे वेगळेपणाने बघायला शिकवते. अशा प्रकारे थोडा अलिप्तपणा साधू लागला तर वृत्ती शांत व्हायला लागतात. प्रत्येक वृत्तीमागे धावणारे मन थोडे शांत होऊ लागते. साक्षीत्व उत्तम साधले की उठणाऱ्या वृत्तीला प्रतिसाद दिला जात नाही. अशावेळी ती वृत्ती आपोआपच विरते, नाहीशी होते. पहिली वृत्ती किंवा विचार संपलेला आहे आणि दुसरा विचार अजून उठलेलाच नाही, अशी निर्वृत्तिक स्थिती साधकाला किंचित काळ प्राप्त होते. या वृत्तीरहित अवस्थेत मन नसते, देह निश्चल असतो, त्याचे भान नसते, तर्कही थांबलेला असतो. अत्यंत शांत अशी ही अवस्था साधक अनुभवतो. त्यावेळेस तो केवळ जाणीव स्वरूप किंवा केवळ अस्तित्व मात्र असा असतो, सुखरूप असतो. त्याचे शब्दात वर्णन करता येत नाही. सद्गुरूंच्या कृपाशीर्वादानेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या साधनेने हे स्वतःसिद्ध असलेले आत्मज्ञान प्रत्ययाला येते. जसे एखादा निखारा असावा, त्यावर फुंकर मारली की राख उडून जाते आणि धगधगीत निखारा स्पष्ट दिसतो. ज्ञानावर साठलेले अज्ञानाचे थर दूर करण्याचे काम साधना करते. म्हणून साधकाने सद्गुरुपदिष्ट साधना जीवापाड जपावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.